आज सकाळी सकाळी गेलो होतो मम्मीकडं व्हिडिओ काढण्यासाठी. ती करत होती इकडं स्वयंपाक. तर म्हटलं एक शिवांशसाठी पण भाकरी कर, कारण ना चव्हाण साहेबाला होता उपवास आणि मला काही जेवायचं नव्हतं दुपारपर्यंत. माझं सुरूच असतं ते डायटिंग वगैरे, एक दिवस केलं एक दिवस नाही. तर त्याच्यानंतर अचानकच आम्हाला जावं लागलं बीडला. तर मी एकदम नॉर्मल ड्रेसवर गेलेले होते मम्मीकडं. तो समोरून थोडा फाटलेला पण होता, म्हणजे त्याची वरची डिझाईन निघलेली होती. तर म्हटलं ठीक आहे, स्टोल खाली झाकून जाते. मग परत घरी जाऊन चेंज वगैरे करून कुठं, आणि पॅन्ट तर नाईट पॅन्टच होती, लेगीज पण नव्हती. म्हटलं ठीक आहे, कारण गावात परत यायचं आणि परत अर्जंट जायचं होतं. पण ही जाऊन एवढी मोठी चूक होईल हे वाटलं नव्हतं. तर दुप काहीतरी सकाळी दहा साडेदहाच्या टायमिंगला आम्ही निघलो होतो. एवढ्या उन्हातान्हाचं बेजारी करत तिथं गेलो आणि ज्या कामासाठी गेलो होतो ते कामच झालं नाही. आणि आम्ही तिथं उगं तीन चार तास फुकट वेट करायला लागला. तर मग खूप राग आला होता. तसंच उन्हाचं भनभन करीत वापस आलोत. मम्मीने इकडं स्वयंपाक मस्त मस्त करून ठेवला होता, वरण भात आणि चपाती गरम गरम. तर मस्त जेवण केलं, फुल जेवण केलं. काय उपयोग नाही त्या डायटिंगचा. माझ्या मम्मीच्या काय म्हणते जेवणाची स्वाद वा एक नंबर. फुल जेवण केलं आम्ही दोघांनी पण. चव्हाण साहेबांनी दुप म्हणजे उपवास सोडला. तर त्याच्यानंतर मी घरी आले आणि माझं आलं एक पार्सल. तर मी मागवलं होतं माझ्यासाठी नाईट ड्रेस. तर खूप छान असं माझं पार्सल होतं, म्हणजेच माझा नाईट ड्रेस होता. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसेलच. तर मी इकडं म्हणजे मला समजलं होतं हे तेच आहे म्हणून, कारण बरेच दिवसापूर्वी ऑर्डर केलं होतं, माझ्या एवढं लक्षात नव्हतं. पण आज अचानक आलं तर म्हटलं ठीक आहे चला बघूया काय काय ओपन करून. तर आलं माझ्यानंतर लक्षात. तर बघू शकता किती छान असा नाईट ड्रेस आहे. तर मी तुम्हाला चला दाखवते, माझी पहिलं दाखवते मी तुम्हाला शर्ट, टी शर्ट. नंतर हे लॉंग नाही आहे, तर हे शॉर्टमधूनच आहे. मी मागं दोन लॉंग जे की मी घातलेले ऑलरेडी, भांडे वगैरे घासताना पूर्ण ते टी शर्ट हे होतं आहे, पाण्यामध्ये भिजतंय. तर हे होतं शॉर्टमधूनच होतं. आणि ही होती पॅन्ट. तर खूप छान होता. आता मी हे हा ड्रेस उद्या वेअर करेल. नाईट ड्रेस आहे पण मी डेलाच वेअर करते, कारण घरी असल्यानंतर मला फिट फिट कपडे नाहीत आवडत. सो डे प्लस नाईट दोन्ही एकच यूज करते. फक्त बाहेर जाताना मी वेगळे ड्रेस घालत असते, घरी बाकी टी शर्ट पॅन्टवरच असते मी. त्याच्यानंतर इकडं मी लावले कपडे. उद्या आहे संडे आणि संडेचा पूर्ण धुरळा फुफुटा सगळा येतो कपड्यावर, म्हणून उद्या कपडे धुवायला सुट्टी असते, धुतले तरी रात्री सात आठच्या नंतर. तर आज पण मला उशीर झाला होता, कारण रानातून वापस बीडवरून आलो, जेवण केलं, घरी आलो तर कंटाळा आला. रात्री आता सकाळपर्यंत ते आवरतेत वाळतेत. तर एक पण पातेलं नव्हतं म्हणून दूध बघा कशात घेतलं. त्याच्यानंतर सगळ्या चकाचक भांडे घासून घेतले, कारण मला सकाळी भांडे ठेवायला बिलकुल आवडत नाही. त्यानंतर पातेलं धुतलं, त्याच्यामध्ये दूध ओतलं आणि मस्त गरम केलं. आणि त्या दुधाकडे बघून मी किती दिवसापासून चहा सोडला होता. काल मी सकाळी चहा घेतला, परत आज सकाळी पण घेतला. म्हणजे एकदा चहा घेतलं का सारखं सारखं तलब होते, it's very bad. तर मला आज पण कुठून रात्रीच्या टायमिंगला तलब झाली, ते पण आठ वाजता, काय माहीत. मग मी चहा घेतला. त्याच्यानंतर इकडं काजू बदाम हे माझे असे सकाळी मिल्कशेक करते, ते चव्हाण साहेबाला खूप जास्त आवडतो. ते म्हटले रोज करत जा, मी आणखीन अक्रोड वगैरे आणतो त्याच्यामध्ये टाकायला, म्हणजे ते आणखी टेस्टी लाग. म्हटलं ठीक आहे उद्या आणा, आजचं मी हाय तेवढं तेवढं भिजू घालते.
हाय.
मग मी मस्तपैकी भिजू घातला आणि मस्तपैकी झोपले. तर मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं, ते उद्या सांगते. चला बाय.